भरत आहे मी. तर सगळा सूर्य उगलेला आहे. सकाळ सकाळ उठलो, असंच पाणी भरण्याचं काम चालू आहे. पिण्यासाठी पाणी भरतोय. तर आहे लाईट म्हणलं पुन्हा डिम लाईट येते, तर पाणी भरू. तर पाणी भर. कल्याणी काय करते तू? तुला भरायचं का पाणी प्यायला? चल दुधाला जायचं, आवर लवकर. कल्याणी तर यामच करायला लागली खाली बसून. चला सकाळ सकाळचे काम चालू आहे तिकडं. रेस कर बरं, रेस कर बरं. दुरात मी दिसतोय. हा हा गाड्या दुरात मी सुद्धा दिसा. ऑइल किती दिवसाला टाकावं लागते?
आयलो पहिलं संपलं.
हा हा. तर हे सगळे वायर बी एकामेकाला चिटकले होते आर्थिंगचे नाही का हँडलमध्ये. ते आर्थिंगचे वायर इथं चिटकल्यामुळे बंद पडलं असं, नाही तर ऑइल जास्त झाल्यामुळे. जास्त रेस करायची नाही आणि थोडी थोडी गाडी पळवायची. जास्त रेस केल्याने प्लग शॉर्ट होत असतो.
काय करायला
बरं बरं. कसं आहे, गाडीला हात लावला तर पाच पन्नास भेटलेच पाहिजे. आमचा नेहमी दहा रुपये, तर मग आम्ही असे.
नाही ते आपलं कसं आहे सकाळचं ना काय कवाय ना पण
हां चालतंय, उद्या दी. हा ब्लॉक पिस्टन गेलाय. तू करतो बंद पडलं काय झालं असं किरकोळ किरकोळ. बराच वेळ थांबला पण हा चांगला.
काय आता किरकोळ होतं.
आमचं बघ ना गिराय किती आहे, गिरायकामुळे मग किती वेळ लागला आम्हाला. चला सगळे माणसं सकाळ सकाळ गिरायक गिरायक भरपूर आहे. गाडी आली ती नीट करायला. हो आवर विराज, दिलं सगळं? तुला काय पाहिजे?
शार्पनर ह्याला पाहिजे.
बरं बरं बरं, देतो देतो.
शार्पनर आहे.
काय नाही, स्टॅपनर नाही, शॉर्पनर आहे.
शार्पनर
शॉर्पनर पुढं होती ना बरणी? आहे घ्यायचं शॉर्पनर आहे ना शॉर्पनर?
करीन होय दुसरी.
देतो देतो
आमचा तरी व्हिडिओ काढा.
तुमचा काढू का? बरं ओके. सगळ्यांनी हात करा मग, हात करीत जायचं आमच्या चॅनल, आपल्या चॅनलला हात करायचा. हा ओके, टाटा करायचा असा.
Bye bye.
हा बाय बाय. हा असा केलं की सपोर्ट असतो आपल्याला. हा चला तुम्हाला वय बदलून देतो. काय झालं ते थोडी करंटली का?
हा करायला लागले.
उंदरं बी लई झाली. बरं ठीक आहे. ता सगळ्यांनी हा हात असा टाटा करायचा, टाटा टाटा. हा हा Bye bye.
बाय बाय.
हा ओके ओके.
चला आमच्या
हा शाळेत जा आता. तर चला पोरं घेते मोजून आणि टपकन पैसे द्या. तिकडून अजून शाळेत यायला बघा आमच्या रोडने तो का तिकडून सायकली मुली येतात, काही रोडला माणसं उभा आहेत, काही इथं अजून गर्दी भरपूर झालेली, काही होती अजून.
बारा बारा.
तर चला टपा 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 काय पैसे द्या, पैसे द्या, पैसे द्या, लवकर पैसे द्या.
किती पैसे दे पैसे.
आणि मग ती गडबडीत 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 आमचं असं गिऱ्हाईक बी चालू असतं कंटिन्यू. तर मग ते आम्हाला मध्ये मध्ये स्टॉप बी डिस्टॉप बी होतं कधी कधी, काकू आलेले आमच्या दुकानाला. तर मग अशीच आमची सकाळची जिंदगी अशीच असती, खाता पिता खायला भेटत नाही. काय म्हणायचं काकू, खरं आहे का खोटं आहे?
कोण आहे काय?
हां, नाही कोणी ते फोन चालू आहे हेडू कॉल. तर आमचं असंच असतं, म्हणजे काय कोणी बी आता आता शाळा भरत आली म्हणून थोडी गर्दी कमी झाली. आता शाळा भरेपर्यंत आम्हाला जेवायला नाही, कधी कधी आंघोळ नाही, कपड्या साबण.
दि साबण कपड्यातले.
चला सगळ्याला असंच म्हणजे नाही का, सगळ्याला सांगावे लागतंय, बोलावे लागतंय, द्यावावे लागते सामान.
आणि जात.
अशीच लाईफ आहे.
अं, हे कितीला आहे?
काय हे होय, एक रुपयाला एक
पाचची कॅडबरी आहे ना?
ही पाचवली कॅडबरी. हा आहे पाचशेची. देऊ का ही?
द्या याला मला ती तुला घे, कोणचं घे तुला?
देऊ का? काय घ्यायची बोला, काय देऊ मग?
नाही तर मग हे कितीला आहे?
पटकन बोला पटकन. एक रुपयाला एक देतो दोन.
द्या दोन. नाही तर एक द्या.
तर आताच तसं गिरायक आलं की मग मग आपण काय करतो, हेडू टॉप करतो. पहिलं गिरायकाला मान असतो. प्रत्येक मी प्रत्येक जणाला अगोदर हे करायचं, मग कोणी बी व्यक्ती आला की त्याला पहिलं रिस्पॉन्स द्यायचं, मग आपलं असेल ते काम. तर पहिलं गिरायक, नंतर आपण बी आपलं बी चालूच आहे. तर काय रोजचं सकाळ सकाळ असे काम असतात नवीन नवीन काही, आणि मी थोडं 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 सकाळ सकाळचं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीत जाईन. तर प्रत्येक जणाला कसं आता गिरायक आलं त्यांना जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, लवकर गडबड असती, मग आपण उगा आपला हिडिओ बनित राहायचं, मग चांगलं नाही वाटत. तर मग कधी कधी मग कटबी होतो विषय. सकाळचा आता थोडंसं मी आमची दुकानाची गर्दी वगैरे सकाळ सकाळ थोडे गडबड असेच मी हिडिओ दाखवत असतो. आजचा हिडिओ थोडा बारीक होईल. आपला हिडिओ असेच बघायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल घंटीवर क्लिक करा, म्हणजेच असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर तर चला आत्ता आवरत आलं आहे, तर आम्हाला जायचं आष्टीला. बघू आता सगळेजण चालले फॅमिली आष्टीला. तर थोडंसं चाललेत आता, बाया माणसं असते, सगळ्यांचेच काम असतात. दीपाली चालली, आई बी चालली, मी चाललो, सगळं तिघं जण आम्हीच आमच्या गाडीत चाललो आणि विराज बी चालला. आवरलं सगळ्यांचं, चला कुलप लावा शटरला, चला.